नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण घेवड्याची भाजी करूया. तर इथे बघा मी घेवडी अशी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर ना त्याचे बाजूचे दोर असतात तर ते काढून घेतले आणि अशी फाडली आहे. आणि घेवडीला ना असं ओपन करावं लागतं, नाहीतर मग ह्याच्यात कधी कधी ना कीड असते, त्याच्यामुळे ह्यांना असं ओपन करूनच फाडावं लागतं किंवा आपण फाडून घेऊन चिरू पण शकतो. म्हणजे तुम्हाला जर अशी फाडून नको असेल तर तुम्ही चिरू शकता, पण आत बघावं लागतं कीड वगैरे आहे काय. आणि असं फाडल्यामुळे ना छोटे छोटे दोर असतात ना तर ते पण चांगले व्यवस्थित निघून येतात. आणि इथे बघा आपली अशी व्यवस्थित घेवडी साफ करून झाली, धुवून घेतली आपण. फोडणीमध्ये बघा आपण कांदा टाकला आहे आणि छान असा आपण तो परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण ह्याच्यात टोमॅटो टाकूया, तोही छान असा परतून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये माझ्या रेसिपी शेअरसुद्धा करू शकता. तर आपण असा व्यवस्थित कांदा परतून घेतला आहे, ह्याच्यात आता आपण टोमॅटो टाकूया आणि तोही छान असा परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण ह्याच्यात मसाले टाकूया. तर इथे बघा आपण किती व्यवस्थित असा टोमॅटो परतून घेतला आहे. तर ह्याच्याबरोबर तुम्हाला जर आलं लसूणची पेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण कोकणात जास्त आलं लसूणच्या पेस्टचा उपयोग करत नाहीत, कारण सगळ्यांना एवढी काय आवडतेच असं नाही आहे. तर इथे बघा मी चवीपुरतं मीठ टाकले, हळद टाकली आहे आणि आमचा मालवणी एकच मसाला टाकला आहे मी इथे. आणि छान असा फोडणीत तो परतून घेतला आहे हा बघा. आणि अशी आपण खमंग फोडणी तयार केली आहे. आता ह्याच्यात आपण साफ करून घेतलेली घेवडी आहे ती टाकूया. तर मला वाटतं की आमच्या कोकणात हिला घेवडी म्हणतात, पण काही जण ह्याला काय पापडी पण म्हणतात. आता मला एक्झॅक्ट माहिती नाही आहे ह्याला आणखी काय म्हणतात ते, पण आमच्याकडे ह्याला घेवडाच म्हणतात. आणि दोन प्रकार येतात, हा थोडा लांब येतो आणि आमच्या कोकणात पण तयार केला जातो, पण तो छोटा असतो घेवडा, जास्त मोठा नसतो असा लांब लांब. त्याच्यात बघा आपण बटाटासुद्धा टाकला आहे इथे असा, आणि तोही असा छान परतून घेतला आहे. आणि अशी भाजी आपण व्यवस्थित चांगली फोडणीत परतून घेतली. आणि ह्याच्यात शिजण्यासाठी थोडंसं मी गरम पाणी टाकले. तुम्ही अशीच झाकून ठेवली तरी वाफेवर शिजणार आहे. आणि समजा पाणी कमी पडलं तर थोडंसं ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि तो थोडासा हपका मारायचा. इथे बघा मला थोडासा मसाला कमी वाटला म्हणून मी थोडासा मसालासुद्धा वाढवला आहे. आणि आता मी ही भाजी झाकून ठेवणार आहे थोडंसं पाणी टाकून. तर इथे बघा मी थोडंसं पाणी टाकलं आहे ह्याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं, असं हपका मारतात तसं थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचं. मध्ये दोन तीन वेळा मी खोलून बघितली आहे, नाहीतर भाजी कशी तळाला लागण्याची शक्यता असते, म्हणून मी दोन तीन वेळा तिला खोलून बघितलं आहे. तर इथे बघा आपण छान असं व्यवस्थित परतून घेऊन झाकून ठेवली तिला.
अशी. तर तुमच्याकडे ह्या घेवड्याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे. आमच्याकडे तरी याला घेवडाच म्हणतात. तर इथे बघा मी भाजी खोलली आहे. एक दोन वेळा मी बोलले तुम्हाला की मी हिला व्यवस्थित असं ढवळून घेतलं आहे. हे बघा, आणि आपली भाजी ना छान अशी शिजली आहे आणि चवीला तर एक नंबर झालेली. तर मी ना वरून खोबरं टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर कोथिंबीर कदाचित मिस झाली असेल. तर बटाटा बघा मस्तपैकी शिजला आहे इथे आणि आपली भाजी शिजली आहे. तर आता कोकण म्हटलं की खोबरं आलं, तर मी खोबरं टाकते वरून. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. कधी कधी आम्हाला मूड लागला तर आम्ही टाकतो शेंगदाण्याचं कूट, पण जास्तीच्या वेळेस आमच्याकडे खोबरंच वापरलं जातं. पण वांग्यामध्ये आणि ह्या घेवड्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं, खोबऱ्याबरोबर टाकलं तरीसुद्धा छान लागतं. आणि इथे अशी आपली घेवड्याची भाजी तयार झाली.